गुळ कीर्तनात ठेवतात ना पुढं, मी कधीच गुळ खात. पोरग कीर्तनात एक दिवशी बसलं पुढं आणि गुळ घ्यायचं आणि असं चाटायचं आणि तसंच महाराज त्यात ठेवायचं आणि असं माझ्याकडे रागात बघाय. तवापासून मी गुळ खायचंच म्हणून गुळ घ्यायचं चाटायचं आणि रागात. त्याला म्हटलं मी काय केलंय? ही पोर लय अवघड महाराज. अहो एक जण तर असंच म्हातारं निघालेलं नातवाला घेऊन पुढनं प्रेत यात्रा येत होती. आता पोरांना प्रश्न पडतात. पोरग म्हणतंय आजाला, बाबा ती काय? म्हातारं म्हणलं ह्याला जर प्रेत यात्रा सांगावी तर आणखी प्रश्न विचारल. तरी कसं करतंय म्हातारं, बाळा ती शोभा यात्रा आहे. पोरग म्हणतंय बाबा तुमची कधी निघाल? हे पोरं महाराज लय अवघड, ह्यांच्या नादाला लागून काय उपयोग नाही. पोरांचं लय अवघड आहे. म्हणून नको त्याचा ध्यास आपण घेतो. आम्ही आज कीर्तनात असलो ना तरी आमचं मन भगवंताचा ध्यास, भगवंताचं नामस्मरण याचा ध्यास घेत नाही. आम्ही संसाराचा ध्यास घेऊन बसलोय. संसार माझा खोटा. मग तसं पोरानं खोटा साप आणला आणि नेमकी म्हातारी दुपारच्या वेळेस, पोरग काय केलं, आजाला सोडलं तिथं आलं घरी निघून. आणि म्हातारी दुपारच्या वेळेस आपली झोपलेली, पोरग आलं आणि म्हातारीच्या ढिरीवर साप ठेवला. म्हातारी झोपली, तिला काय माहिती ते देवाच्या कणाकणापासून बनलेले, देवाचा अंश आहे. पण आम्ही ते जाणून घेत, कारण आम्ही काय केलं, सत्य असणारा देव आहे त्याला आम्ही खोटं बोलतोय. मी दहाच मिनिटं घेणार आहे, लक्ष द्या इकडं. सत्य असणारा देव आहे त्याला आम्ही खोटं म्हणतो आणि खोटा असणारा संसार त्याला आम्ही काय म्हणतो? खरा. आता अजून तुमच्या चांगल्या भाषेत सांगते, एक सुंदर उदाहरण आहे की एका गावामध्ये जत्रा होती. जत्रा काय होती? आता जत्रा आणि यात्रा यातला फरक माहिती आहे ना? काय फरक आहे? काय काय जण म्हणतील महाराज सांगा काय फरक आहे, तर ऐका. यात्रेला कोण येतं? संत महात्मे, जे आत्मा स्वरूपामध्ये ज्यांचा देह आहे ते संत लोक, जे गौतम ऋषी आहेत असे यात्रेला येतात. नीट ऐका बरं का, यात्रेला गौतम ऋषी येतात आणि जत्रेला गौतमी येते. हे चांगलंच कळलं असेल बरं का. यात्रेला गौतम ऋषी येतात आणि जत्रेला गौतमी येते. हा फरक आहे यात्रेत आणि जत्रेत. बघा, अशी जत्रा भरलेली, पोरग गेलं आजोबाला मागं लागलं, बाबा मला घेऊन जाई ना जत्रेला. म्हातारं म्हणलं हट्ट करून राहिला, चल बाबा चल.
नेलं जत्रेत. आता पोरानं जत्रेत घ्यायचं तर काही तर उपयोगाची गोष्ट घ्यावी ना. ती म्हणलं मला खोटा सापच घेऊन द्या. काय घेऊन द्या? साप. म्हातारं म्हणलं अरे काय उपयोगाची गोष्ट घे, साप काय घेतो? नाही म्हणलं मला सापच पाहिजे. घेतला रडून रडून साप. आता नातवंड पण महाराज एवढी आगाव असते ती, आणि म्हाताऱ्यांना पण महाराज नातवंडावर जीव बर का. इथं बसलेल्या आजांना माझा प्रश्न आहे, तुमचा जास्त जीव कुणावर? त्यांनी किती ताप देऊ द्या, काय देऊ द्या, पण महाराज म्हाताऱ्या अजिबात नातवंडांना सोडत. कारण म्हाताऱ्यांचा पहिला जीवनातला सगळ्यात शेवटचा मित्र जर कोण असेल तर तो कोण आहे? नातू आहे. आणि बघा आमचे का बाबा पण सांगतायत बरं का, चोपदार बाबा. आणि नातवाचा सगळ्यात पहिला मित्र कोण असतो? आजोबा. आणि आजोबा एवढं लाड करतं म्हाताऱ्याच्या, महाराज किती ताप देऊ द्या, काकव घेऊन बसू द्या, कधी त्याची ढिरीच दाबल म्हाताऱ्याची नातू, कधी मिशीच वडल. आणि ते प्रश्न पण असे विचारतात, बाबा ही काय आहे? म्हातारा म्हणतो गप बाब्या गप, लगे पप्या बाबा ही काय आहे? म्हातारा म्हणतो गप, ती मिशी आहे मिशी. पोरग म्हणतो मला का नाही? पोरं महाराज काय करतील सांगता येत. अहो एक जण तर महाराज असंच कीर्तनात बसला. आता कीर्तनाचे थंडीचे दिवस आहेत बरं का, सांगते. थंडीचे दिवस बसलं बसलं वळा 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 करायला लागलं. आता त्याला लागली महाराज कीर्तनात थंडीचे दिवस, काय करायचं? ती लागलं वळवळा करायला. बाबा म्हटलं म्हातारा, म्हातारा म्हटलं ग बस बाबा मला सुला लागली. म्हाताऱ्यानं गपचूप घेतलं, माघारी बसवून आणलं, आणलं माघारी. पण म्हातारा ही पोरग महाराज रोजच करायला लागलं, बाबा लागलं बोंबलाय. म्हाताऱ्याला लाज वाटायला लागली. म्हातारा म्हणलं तुला जर बाथरूमला लागली तर बाबा मला बाथरूमला लागली म्हणायचं, फक्त एवढंच म्हणायचं, बाबा गाणं म्हणू मग मला कळेल. पण नेमकं झालं काय, चांगलं नम्रता महाराजांचंच कीर्तन होतं, लय गर्दी झाली कीर्तनाला. आणि एवढी गर्दी झाली, एवढी गर्दी झाली, ढकला ढकली झाली गर्दीत महाराज त्याचं म्हातारं गेलं पुढं, दुसऱ्याच म्हाताऱ्या शेजारी येऊन बसलं. आणि नेमकी ह्याला कीर्तन चालू झालं की लागली ती शेजारच्या म्हाताऱ्याला म्हणायचं, बाबा गाणं म्हणू, बाबा गाणं म्हणू. म्हातारा म्हणायचं ग बस ग बस, नंतर म्हण नंतर म्हण. ह्याला काय राहवणच, बाबा गाणं म्हणू गाणं म्हणू. म्हातारं म्हणलं आता ही काय ऐकणार, म्हण म्हण, पण कानात म्हण कानात म्हण.
आता त्यानं काय केलं असेल पुढचा कार्यक्रम सांगायची गरज. ही पोर लय आगाव महाराज. आता हिथं तर बिचारी हसते ती महाराज, काय काय दिसते ती बारकी. ही पोरग शांत बसले ती, काय ही चिक्या पण शांत बसलाय आमचा. ही पोरं हितले नाही, हितलं मी काय घेणारच नाही बरं का. हितली बिचारी चांगली, नाही तर काय काय लय आगाव. कीर्तनात बसले होय अशी माईकला चिकटून बसणार आणि कीर्तनात वाळा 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 वाळा. एक जण तर असा आगाव होतं, धोंड्याच्या महिन्यात झालं आपल्याला चाबरच होतं, लागलं वळवळ वळवा कराय. मी म्हणलं का बस, मला म्हणलं तुम्हीच गप्प बसा. त्याला म्हणलं मी महाराज आहे. म्हणलं महाराज तुमच्या घरी. लागलं वळवळ कराय. आता कीर्तनात गुळ गुळ कीर्तनात ठेवतात ना पुढं, मी कधीच गुळ खात. पोरग कीर्तनात एक दिवशी बसलं पुढं आणि गुळ घ्यायचं आणि असं चाटायचं आणि तसंच महाराज त्यात ठेवायचं आणि असं माझ्याकडे रागात बघाय. तवा बसणं मी गुळ खायचंच म्हणून गुळ घ्यायचं चाटायचं रागात. त्याला म्हटलं मी काय केलंय. ही पोर लय अवघड महाराज. अहो एक जण तर असंच म्हातारं निघालेलं नातवाला घेऊन पुढनं प्रेत यात्रा येत होती. आता पोरांना प्रश्न पडतात, पोरग म्हणतंय आजाला, बाबा ती काय? म्हातारं म्हणलं ह्याला जर प्रेत यात्रा सांगावी तर आणखी प्रश्न विचारल. तरी कसं करतोय म्हातारं, बाळा ती शोभा यात्रा आहे. पोरग म्हणतंय बाबा तुमची कधी निघाल. हे पोरं महाराज लय अवघड, ह्यांच्या नादाला लागून काय उपयोग नाही. पोरांचं लय अवघड आहे. म्हणून नको त्याचा ध्यास आपण घेतो. आम्ही आज कीर्तनात असलो ना तरी आमचं मन भगवंताचा ध्यास, भगवंताचं नामस्मरण याचा ध्यास घेत नाही. आम्ही संसाराचा ध्यास घेऊन बसलोय, संसार माझा खोटा. मग तसं पोरानं खोटा साप आणला आणि नेमकी म्हातारी दुपारच्या वेळेस, पोरग काय केलं, आजाला सोडलं तिथं आलं घरी निघून. आणि म्हातारी दुपारच्या वेळेस आपली झोपलेली, पोरग आलं आणि म्हातारीच्या ढिरीवर साप ठेवला. म्हातारी झोपली, तिला काय माहिती. आणि चारच्या दरम्यान सुनानं चहा केला, नीट ऐका बरं का, सुनानं चहा केला आणि सुन हे आता दोन हजार पंचवीस मधली सून आहे बरं का, आली गाणं म्हणत. असू द्या, कुत्र कीर्तनाला आलंय, त्यांनी तरी कीर्तन कधी ऐकावं. तर महाराज सून चहा घेऊन आली, तिनं बघितलं म्हातारीच्या ढिरीवर साप, वरडली जोरात. आता सगळ्यांना माहिती आहे, गावात जर एखादा साप निघाला तर गावामध्ये चार अशी फिक्स असतात की अख्ख्या गावात तालुक्यात साप कुठं निघू द्या, ही चार मारायला. ही आली पुढं, ह्यांनी महाराज चालू केलं काम, पण साप काय जागचा हलायला तयार. आता मला सांगा, तो खरा आहे का खोटा आहे? साप कसा आहे? खोटा आहे. तो हलेल का? एक जण म्हणतोय डेंजर जनावर आहे. आता ही बुटी नाही वाचत, म्हातारी वाचत तशी. मांत्रिक बोलवले, तांत्रिक बोलवले, मंत्र, तरी सुद्धा साप हलायला तयार. साप कसा आहे? तेवढ्यात महाराज वहिनी आली, सून आली शेजारी, आणि कशी करते, भाऊजी भाऊजी इकडे या, इकडे या भाऊजी, या पुढं बाबा, असं या पुढं जरा जवळ या भाऊजी. तेवढं आमच्या कुणाला, आमच्या म्हातारीला तेवढं वाचवा भाऊजी. भाऊजी पण कसं करतय, वहिनी डेंजर जनावर आहे, आतापर्यंत साप पाहिले बुवा, पण हे काय जाग येऊन हलाय तयार नाही. तुमची म्हातारी काय वाचत. तेवढ्यामध्ये हे म्हातारं म्हातारीचं म्हातारं घरी, गर्दी पाहिली, बाजूला होईन, अहो बाबा तुमचं काय काम आहे, साप आहे मोठा. म्हाताऱ्याच्या लक्षात आलं ही आपल्या नातवाची कर्तृत्व. म्हातारा म्हणलं बाजूला व्हा, मी काढतो साप, मी मारतो. अहो बाबा आता थोडंच वय राहिलंय तरी सुखानं जगून घ्या. म्हणल्या माझ्या म्हातारीला मी असताना काय होणार नाही, अजिबात टेन्शन घ्यायचं. मग त्यानं काय केलं म्हाताऱ्यानं, म्हाताऱ्याला माहित आहे साप कसा आहे कसा आहे, ह्यांनी सगळ्यांनी बांधून घेतलं, खरं आहे खरं आहे खरं आहे. पण म्हाताऱ्याला माहित होतं साप कसा आहे. म्हातारं गेलं आणि साप महाराज एका झटक्यात उचलला आणि सांगितलं, अरे खोटा आहे हो, हा कसा आहे, खोट्याला तुम्ही धरून बसला आणि घाबरला ना, बांधून घेतलं तुम्ही, खोट आहे हे. तसं संसार हा खोटा आहे, पण आम्ही समजतोय काय खरं आहे, म्हणून आम्ही धरून बसलोय. घर माझं, बायको माझी, जमीन माझी, पैसा माझा, संपत्ती माझं, धरलंय आम्ही, धरून बसलोय. ते आम्ही बघा घर बांधलं ना, घर पंचवीस तीस लाखाचं, की ते घर बांधल्यानंतर त्या घराचं मालक कोण असतं? अय अरबवाडी बाबा, इथं बसलेल्या बाबांना प्रश्न आहे, बोला, घर तुम्ही तीस लाखाचं बांधलं, त्या घराचं मालक कोण झालं? शेजारचे कोण मग?
तुम्हीच ना टोपीवालं बाबा? नाही, तसे सगळ्यांनी टोप्या घातल्यात बरं का. त्या घराचं मालक कोण झालं? आम्ही स्वतः. पण आम्हाला जर गावातली मंडळी म्हणली ना चला आज गावात कीर्तन आहे, कीर्तनाला चला, की महाराज पहिला प्रश्न येतो घरी कोणी नाही. कुठं नाही? घर बांधलं कुणी? घर बांधलं कुणी? महिला मंडळ बोला, घर बांधलं कुणी? आपण बांधलं. पण म्हणलं ना कीर्तनाला चला, भजनाला चला, अहो आलो असतो, पण घरी कोणी नाही. घर बांधलं आम्ही आमच्यासाठी, पण त्या घरानंच आम्हाला बांधून ठेवलं. म्हैस विकत घेतली पुरुष मंडळ, सत्तर हजाराची म्हैस घेतली. म्हैस विकत घेतल्या म्हैशीचं मालक कोण? म्हैस आपली मालक का आपण म्हैशीचं? साधा प्रश्न आहे. इथं काय मी तुम्हाला एमपीएससी युपीएससीचा प्रश्न विचारत, साधा प्रश्न आहे. म्हैस घेतल्यावर म्हैशीचं मालक कोण? आपण ना. पण मला सांगा, शेण कुणी कुणाचं काढतं? तुम्ही म्हैशीचं का म्हैस तुमचं? बघा जरा विचार करा. अहो म्हैस आम्ही आमच्या सुखाकरता घेतली, पण म्हैशीनेच आम्हाला नोकर करून ठेवलं. त्या म्हैशीचं शेण आम्ही रोज काढतोय. घर आम्ही आमच्यासाठी बांधलं, पण घर घरी जर कोणी नसताना आम्हाला बाहेर जाता येत नाही, त्या घराने आम्हाला बांधलं. विचार करा, विचार करा जर आम्ही किती गुंततोय खोट्या संसारात, खोट्या धनदौलत, खोट्या संपत्तीत, खोट्या माणसात, खोटं आहे सगळं. मग ध्यास लागावा, कुणाचा ध्यास लागावा? त्या भगवंताचा ध्यास लागावा. गाणं गावं, नामस्मरण करावं, कुणाचं? भगवंताचं. आणि एकदा का भगवंताचा ध्यास केला, भगवंताचं नामस्मरण केलं, तर तिथं विसावा मिळाल्याशिवाय राहत नाही. अभंगाचं पहिलं चरण.
दत्त ध्यावा.